सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा Yellow अलर्ट जारी करण्यात आला आहे आणि काही भागात रिमझिम पाऊस आहे तर काही भागामध्ये ढगाळ वातावरण फक्त पाहायला मिळतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी कुडाळ भागात पावसाचा जोर वाढलाय आणि पुढच्या काळामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल अशी एक शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी.
संपूर्ण राज्यात पावसानं जोरदार कमबॅक केलंय. अगदी सकाळपासून राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. तळ कोकणात मात्र पावसाची परिस्थिती काहीशी वेगळी पाहायला मिळते. तळ कोकणामध्ये काही ठिकाणी रिमझिम तर या काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे ते पाहायला मिळतंय. आता आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यामध्ये आहोत. या ठिकाणी जर पाहिलं असेल तर सावंतवाडी तालुक्यामध्ये आता पावसाचा जोर जो आहे तो हळूहळू वाढू लागलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला आज Yellow अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे आणि या येलो अलर्टच्या पार्श्वभूमीवरती या संपूर्ण दिवसभरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल असा देखील अंदाज जो आहे तो हवामान खात्याच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. मात्र मागील अनेक दिवस पावसाने जी आहे ती विश्रांती घेतली होती, त्यानंतर मात्र अगदी आजपासून पावसाने दमदार कमबॅक केलेलं पाहायला मिळतंय. अगदी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे कणकवली असेल, त्याचबरोबर वैभववाडी, देवगड या भागामध्ये ढगाळ वातावरण आहे, तर कुडाळ आणि सावंतवाडी या भागामध्ये काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी एका दुसरी मोठी सर जी आहे ती पाहायला मिळते. एकूणच या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा जो पाऊस आहे तो संततधार कोसळतोय आणि येत्या संपूर्ण दिवसामध्ये पावसाचा जो जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल असा देखील अंदाज जो आहे तो हवामान खात्याने वर्तवला आणि त्यामुळेच नागरिकांनी या येलो अलर्टच्या पार्श्वभूमीवर सतर्क राहावं असा देखील इशारा जो आहे तो जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला पाहायला मिळतोय. Umesh Parab, Zee Media, Sindhudurg.
Zee 24 Taas.